ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर पहा काय म्हणाले मंत्री गुलाबराव पाटील. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. या संदर्भात विचारला असता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी रोखठोक उत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री गुलाबराव पाटील.
दोघे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा पुन्हा ठाकरे गटाने प्रस्ताव मागवला आहे मनसेकडून.
संजय राऊतला विचारा, येणार आहे. भाऊ, विचारण्यापेक्षा तो महारथी सांगेल तुम्हाला.
संजय राऊत म्हणताय की एकनाथ शिंदे जे आहेत ते शिवसेनेत पण नाराज होते आणि आता फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहे, त्यांच्या आजारावर काहीच उपाय नाही असं ते म्हणतात.
तुम्ही तुमचा आजार बघा म्हणा, तुम्हाला काय झालंय ईडी मध्ये लक्षात आलं आमच्या.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणात होत असते. मात्र या संदर्भात कोणताही बदल घडत नसल्याचे पाहायला मिळत असते. आत्ता देखील ती चर्चा सुरू आहे. या संदर्भात राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे उत्तर दिलेले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.